तर मित्रांनो, मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं होतं की आपण गाणं कसं रेकॉर्ड केलं, पण या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहे गाणं कसं शूट झालं. तर शूटिंगसाठी सर्वात पहिले तर आम्ही मंदिरात गेलो होतो, वेगळे कपडे घातले होते तेव्हा. असे आम्ही तीन चार कपडे तर घातलेच. एकदा मंदिरात शूट झाला, मग या किल्ल्यावर गेलो. किल्ला तर माहित असेल तुम्हाला अकोल्याचा, असदगड. नसेल माहित तर काय माहित आहे यार तुम्हाला, एकदा जाऊन पाहिलं मजा येते. मस्त व्ह्यू होता यार तिथून, मजा आली. म्हणजे मी लय वर्षानंतर गेलो होतो तिथून. नंतर आम्ही सालासर बालाजीला गेलो आणि तिथे मग आम्ही गेल्यावर माहित पडलं की हे बंद आहे, दुपारचं बंद असते. मला असं वाटलंच होतं बंद असते, पण हा दादा म्हणत होता की चल बा, आपला जो कॅमेरामॅन आहे प्रथमेश खराडे दादा यांनी आपल्याला सपोर्ट केला. जसे म्हटलं तसे शूटही काढले आणि एडिटिंग बी लय भारी केली आहे. गाणं नशीन पाहिलं तर एकदा जाऊन नक्की पहा. स्वरांगण म्युझिक आपलं चॅनल आहे, नाही तर तुम्ही युट्यूबवर जाऊन सर्च केलं मेरे राजेश्वर बोले तरी तुम्हाला सॉन्ग येऊन जाईल. तर त्यानंतर आलो आपण स्टुडिओमध्ये, कारण लोकांना वाटेल की बा फक्त यानं ऍक्टिंगच केलं काय, गाणं म्हटलं नाही काय. तर म्हणून इथं येऊन परत आम्हाला एक शूट करायला लागला की आम्ही इथं म्हणत आहे माईकवर, असं दाखवावं लागलं लोकांना. आणि त्याच्यावरून वाटते मग की नाही यार, यानंच म्हटलं गाणं, टाइमपास नाही आहे, नकली नकली नाही आहे, खरंच आहे, ओरिजिनल आहे. तर इथं परत आलो आपल्या शुभम दादा स्टुडिओत. मग इथं शूटिंग. तुम्हाला एक खासियत सांगतो, आमचा पुरा जो शूट आहे हा फक्त आणि फक्त आयफोनवर झाला, कारण आमचा बजेट नव्हता एवढा मोठा. त्यामुळे बजेटच्या मानाने आमचा पुरा शूट जो आहे तो आयफोनमध्ये एकदम भारी झाला, पण लय जबरदस्त. आणि असेच शूट आम्ही करत राहू. तुम्हाला गाणं आवडलं तर नक्की सांगा. पुढे नवीन गाणे येतच राहतील, आपले चॅनलवर सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye guys. Jugnu.
Jugnu.